अगर आपके लहू में रोष नहीं है तो ये पानी है जो आपकी रगों में बह रहा है. ऐसी जवानी क्या क्या मतलब कि अगर वो मातृभूमि के काम ना आए. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म 23 जुलै 1906मध्ये मध्य प्रदेशातील सध्याच्या अलीराजपूर जिल्ह्यातील भावरा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी आणि आईचे नाव जगरानी देवी असे होते. त्यांचे पूर्वज उत्तर प्रदेशातील कानपूरजवळच्या बादरका गावात राहत असत. जगरानी देवी ह्या सीताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर ते भावरा गावी स्थलांतरित झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा गावातच झाले. मात्र नंतर आईच्या इच्छेनुसार ते वाराणसी येथे संस्कृत शाळेमध्ये पाठवले गेले. 1921मध्ये महात्मा गांधी यांनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनात तेव्हाच्या 15 वर्षे वयाच्या चंद्रशेखरने सहभाग घेतला. त्यासाठी त्याला अटक झाली. तेव्हा न्यायालयात चंद्रशेखरने आपले आडनाव आझाद असल्याचे नोंदवले. त्यापासून त्याच आडनावाने ओळखले जाऊ लागले. दिनांक 27 फेब्रुवारी 1931 रोजी अलाहाबादमधील अल्फ्रेड पार्क येथे राजगुरू हे जेलमध्ये असताना त्यांच्या आईला आर्थिक मदत व्हावी यासाठी ते एका क्रांतिकारक सहकार्याला भेटण्यासाठी गेले असता एका अज्ञात खबऱ्याने इंग्रजांना वार्ता दिली. इंग्रजांनी मैदानाला वेढा घातल्या. चंद्रशेखर आझाद व इंग्रजांमध्ये गोळीबार झाला. त्यांनी एक हाती गोळीबारात 3 इंग्रजांना मारले. मात्र त्यांच्याजवळील बंदुकीच्या गोळ्या संपल्यामुळे शेवटच्या गोळीने त्यांनी स्वतःला मारून घेतले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या मैदानाचे नाव चंद्रशेखर आझाद मैदान असे करण्यात आले. तर अशा प्रकारे चंद्रशेखर आझाद या क्रांतिकारकाची ओळख आपण पाहिली. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.